खन्नाळ तालुका जत येथील इंदुमती पांडुरंग बिराजदार वय 40 या विवाहित महिलेचा खून प्रकरणी आरोपीला गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या 2 तासांमध्ये उमदी पोलिसांनी आरोपीला अटक. तम्मा श्रीमंत कुलाळ वय 41 राहणार खन्नाळ असे आरोपीचे नाव आहे. आरोपीला न्यायालयासमोर उभे केले असता 7 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली. याबाबत मूल अशी की याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती किती प्रतीक्षा पांडुरंग बिराजदार वय 16 उमदी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, खन्नाळ येथील पाटील वस्तीवर मयत इंदुमती पांडुरंग बिराजदार या कुटुंबासमवेत राहतात. सोमवारी सायंकाळी 6 वाजता नातेवाईकांच्या लहान बाळाला बघायला गेली होती. ती घरी रात्री आली नाही. आई घरी आली नाही म्हणून मुलाने फोन केला, परंतु फोन लागला नाही. फोन बंद होता. तिचा मृतदेह घरापासून अर्ध्या किलोमीटर अंतरावर तुकाराम कुलाळ यांच्या विहिरीत बुधवारी 3 वाजता आढळून आला. मयत इंदुमती पांडुरंग बिराजदार या आरोपी तम्मा श्रीमंत कुलाळ यांच्याकडून 4 लाख रुपये उसने पैसे घेतले होते. पैसे परत न दिल्यामुळे तिच्या डोक्यात मारून बेशुद्ध झाल्यावर पाण्याच्या विहिरीत टाकून तिचा खून करून फरार झाला होता. तो महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात लपून होता. गोपनीय बातमीदारामार्फत पोलीस पथकास आरोपी हा मोटेवाडी पांडुझरी भागात असल्याची माहिती प्राप्त झाल्याने उमदी पोलिसांचे पथकाने सापळा रचून सीतापतीने व कैसोसीने आरोपीस ताब्यात घेतले. सदर आरोपी तम्मा कुलाळ यांच्याकडून मयत इंदुमती पांडुरंग बिराजदार हा 4 लाख रुपये उसने घेत होते. ते पैसे परत न दिल्यामुळे त्याचा खून केल्याची कबुली आरोपी तम्मा कुलाळ पोलिसांसमोर दिली. सदर आरोपी तम्मा कुलाळला जत न्यायालयामध्ये दिनांक 19 पर्यंत 7 दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. आरोपीवर उमदी पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक आणि कलम गुरण 184 भारतीय न्याय संहिता.